नमस्कार मित्रांनो, मी राजशेखर परब आणि आपण पाहतात जनसामान्यांचा बुलंद आवाज रायगड टुडे मराठी. काल दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडणारी घटना खोपोली शहरामध्ये घडली. मानसी काळोखे म्हणजे नगरसेवक शिवसेनेच्या मानसी काळोखे यांचे पती मंगेश काळोखे यांची अतिशय क्रूर पद्धतीने राजकीय द्वेषामधून हत्या करण्यात आली होती आणि या हत्याकांडाने संपूर्ण महाराष्ट्र जो काल हादरून निघालेला आहे. आज दिनांक सत्तावीस नोव्हेंबर रोजी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शोकाकुळ काळोखे परिवाराला खोपोली शहरामध्ये येऊन त्यांच्या निवासस्थानी भेट देऊन त्यांचं सांत्वन केलेलं आहे. त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांनी असं आश्वासन देखील दिलेलं आहे की संबंधित खून खटल्यातील आरोप्यांवरती मोक्का लावून त्यांच्यावरती या गुन्हा दाखल करण्यात येणार आहे मोक्काचा आणि त्याच्यानंतर फास्ट ट्रॅकवरती ही केस चालवण्यात येणार आहे आणि लवकरात लवकर या खून प्रकरणातील आरोपींना फाशीवरती लटकवण्यात येईल असं सरळ आश्वासन जे आहे स्पष्टपणानं एकनाथ शिंदे यांनी उपस्थित सर्वांनाच दिलेलं आहे. त्याचबरोबर काळोखे परिवाराचं त्यांनी सांत्वन देखील केलेलं आहे. या खून प्रकरणामधील दोन प्रमुख आरोपी रवींद्र देवकर आणि दर्शन रवींद्र देवकर यांना रायगड पोलिसांकडनं झडप टाकून पकडण्यात आलेलं आहे. रायगड जिल्ह्यातील नागोठणे येथे या दोन्ही आरोपींना पोलिसांनी ताब्यामध्ये घेतलेलं आहे. आता एकंदरीत या खून खटल्या प्रकरणातील पाच आरोपी रायगड पोलिसांच्या ताब्यामध्ये आहेत. कालपासून आपण जर पाहत असाल तर आमच्या चॅनलवरती देखील असेल आणि अनेक वृत्तवाहिन्यांवरती देखील असेल की एक बातमी सातत्यानं प्रसारित होती की या खून प्रकरणाची जी एफ आर आय आहे याच्यामध्ये एकूण सात आरोपी आहेत. त्यामध्ये सहा नंबर आणि सात नंबरचे जे आरोपी आहेत ते रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सुधाकर घारे आणि त्याचबरोबर रायगड जिल्हा राष्ट्रवादी पक्षाचे प्रवक्ते भरत भगत यांची नावं आरोपी म्हणून आलेली आहेत. आता एकंदरीत या खून प्रकरणामधील पाच आरोपी जे आहेत ते रायगड पोलिसांच्या ताब्यामध्ये आहेत आणि आता जो काही पुढील तपास तपासामधनं निष्पन्न होईल किंवा ज्या पद्धतीने आता जो पुढील तपास सुरू राहील त्यामध्ये एक गोष्ट निश्चितपणानं आहे की खरोखर सुधाकर घारे आणि भरत भगत यांचं या खून खटल्याशी संबंध आहे का हे मात्र याच्यामध्ये स्पष्ट होईल. अनेक वेळा राजकीय द्वेषामधनं अनेकांची नावं जी ते एफ आर आयमध्ये जोडली जातात, परंतु खरोखर सुधाकर घारे आणि भरत भगत यांचा या खून खटल्याशी थेट काही संबंध आहे का याचा पडदा मात्र आता निश्चितपणानं उठवला जाईल. कारण आता या खून प्रकरणामधील दोन प्रमुख आरोपी म्हणजे रवींद्र देवकर आणि दर्शन देवकर हे रायगड पोलिसांच्या ताब्यामध्ये आहेत आणि पुढील चौकशीमध्ये निश्चितपणाने हे निष्पन्न होईल की सुधाकर घारेंचा आणि भरत भगत यांचा या खून प्रकरणाशी किती संबंध आहे. आपण जरा पाहूया, आज एकनाथ शिंदे म्हणजे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज खोपोली शहरातील साईबाबा नगर येथील काळोखे परिवारांच्या निवासस्थानी भेट देऊन त्यांचं सांत्वन केलेलं आहे.
त्यांना सहकार्य करा.
पुढची दोनच लाव फक्त, दोनच फक्त खुर्च्या लावा, एकच. हा, शिंदे साहेब आणि आमदार साहेब फक्त बसतील, बाकी कोण.
ए मोबाईल मोबाईल.
त्याच्यावर कठोर कारवाई होईल. फास्ट ट्रॅक लावू, स्पेशल पीपी देऊ, त्याला लटकवून त्याला मोकासारखी कारवाई त्या सगळ्यांना करायला सांगितले. तेव्हा मी मी त्यांच्या संपर्कात आणि परिवाराच्या संपर्कात राहील. तुम्ही सगळ्यांनी त्या परिवाराच्या मागं उभं राहायचं, आपल्या सर्व शेवटी अशा प्रकारचं म्हणजे लोकांनी त्यांना विजयी केलं आणि हे तुम्हाला हुंडाचं राजकारण हे पहिल्यांदा झालं नाही. हे परत होता कामा नये अशी वृत्ती ही जी आहे ती काढली पाहिजे. पुन्हा असं होऊ नये याची काळजी आम्ही घेऊ.
आमच्यामध्ये आमचे आप्पा होते. त्यामुळे जो काय न्याय द्यायचा आहे ना तो चांगल्या रीतीने. त्या आप्पांच्या कायद्याच्या आधी सगळ्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे. पहिली मागणी, दिघे साहेब दिघे त्यांना टर्मिनेशन लेटर सकट आम्हाला टर्मिनेशन लेटर हवंय, ते आम्हाला बघायचं आहे. दुसरी गोष्ट, ही चार पाच लोकांची जी घरं आहेत त्यांच्यासोबत असणारी ती घरं आम्हाला गावात नको. तिसरी गोष्ट, त्यांना फाशी द्या आणि फाशी त्यांना लाईफ द्या. तसं पॉसिबल नसेल त्यांना आमच्या ह्या चौकात महाराजांच्या स्मारकासमोर, आप्पाच्या घरासमोर फाशी द्या.
ठीक आहे, तुमच्या भावना मी समजतोय.
आणि आम्हाला सर ही हे जेवढं जेवढं लवकरात लवकर सॉल्व्ह करता येईल तेवढं आणि गव्हर्नमेंटचे वकील जे साळवी सर वगैरे आहेत ते थोडंसं हे करा.
ते आपण फास्ट ट्रॅकवर घेऊ. हो. करू आपण. म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या मागे आहे.
सर, आमची तुम्हाला हात जोडून विनंती आहे, खूप ल- जेवढं लवकर करता येईल ना तेवढं
म्हणून मी आलोय ना इकडे.
आम्ही तुमच्यावर खूप डिपेंड आहे.
उभं राहायला जागा नाही.
सगळ्यात भारी आहे.